तर नमस्कार मित्रांनो, आता झाले दुपार, 2:30 वाजलेत. तर गायांना सगळे खाऊन वगैरे झालेले आहेत, दुपारी उभे राहिले ते सगळे. आज शेतातलं पण काही काम केलं नाही आणि खत पण वाहिलं नाही, आज काहीच काम केलं नाही. तर आपली ही गाय आता जवळ आली आहे, ही जी अलीकडे बघतो ना आपण ती म्हणजे वेल ती एक 15-20 दिवसात, 20 दिवस प्लसच वेल. तर ही आपल्याला विकायची, यावेळेस ठेवायची नाही, आपल्याकडं खायला कमी ना त्याच्यामुळं. आणि तुम्हाला सांगतो आपली खायला किती मोठा कडबा होता. आपण ज्यावेळेस कुट्टी केली ना तर त्यावेळेस कडबा किती मोठा अलीकडे कुट्टीपर्यंत आला होता. तर आता कडबा किती पलीकडे गेला आहे. आणि कंटिन्यूज आपण कडबा टाकला ना तर एक 15-20 दिवसात एवढा कडबा संपून जाईल. पाऊस जरी जवळ आलेला असला ना तरी पाऊस पडल्यानंतर खायला यायला महिना दीड महिना लागतंय. मग तेवढे दिवस खायला यायला, मग नंतर खायला काय टाकायचं जनावरांना. आणि पाऊस पडला लागला असं सोडायला जमत नाही शेतात वगैरे, शेतं निबार होतात तोडून. त्याच्यामुळे आपल्या गाया विक्रीला आहेत, तर त्याच्यात मायडी विक्रीला आहे. मायडी विक्रीला म्हणजे ती विकली आहे, एक व्यापाऱ्याला दिली, तो सांभाळणाऱ्याला देणार आहे. आणि पलीकडची पांढऱ्या तोंडाची गाय आहे ना मोरी नावाची, तर ती पण विकायला आहे. हा ही पण विकायला, ही पण गाय विकली, ही विकली आहे आपण जी समोर बघतोय ती मायडी विकली आहे. आणि ती पलीकडं आहे ना काळ्या तोंडाची, तर ती विकायची, कारण की आपल्याकडे हिरवा चारा काहीच नाही आणि सुका चारा आहे तो पण एवढा शिल्लक आहे. मग तेवढं शिल्लक चाऱ्यात आपलं काय जनावरांचं भागणार नाही एवढंच. आणि ह्याच्यातून पण 1-2 विकावं लागतील असं वाटतंय. आपण बैल तर काय विकणार नाहीत, बैल आपल्याला शेती कामाला लागतात दोन्ही पण. पण काही जनावरं कमीच करावं लागतील, कारण की पाऊस जरी 7-8 दिवसाला आला तरी खायला यायला टाईम लागतो. जरी मका वगैरे काय पेरलं तरी त्याला 3 महिने लागतात खायला यायला टाकायला, आणि गवत वगैरे चारायला म्हणलं तरी त्याला 1 महिना लागतो. आता मी इकडं आलो जांभळ खायला, जांभळाच्या झाडावर. तर जांभळ काय लय चांगले पिकले नाहीत, आताशी पिकायला सुरुवात व्हायली, तरी पण असे पिकलेले आहेत.
हिरीत नाही आपलं बारके डबक्यात.
4:45 वाजलेत, गायांना खायला टाकले आणि बैलाने झोपली बैलगाडी. तरी पहिलीच खेप आहे, आता पहिली खेप घेऊन चाललोय मी. तर ही मोसंब्याची त्या शेतात टाकायचं राहिलं होतं ना, तर तिथं टाकणार आहे मी. खत टाकायला आलो होतो या मोसंबी शेतात, तर खाली टाकलेत बैलगाडीतलं खत खाली टाकले. आणि का बाकीचं खत आहे ना तर ते विस्कटलंय. काल भैयानी मोगडताना हे पण शेत मोगडलंय, ह्याच्यात ट्रॅक्टरने मोगडतानाच हे खत पांगून गेलंय, त्याच्यामुळे खत पांगायची गरज नाही. थोडंसं ह्या लाईनला टाकायचं राहिलं होतं, मग ह्या लाईनला टाकल्यावर मग ते हाताने पसरवता येईल किंवा आवताने. आणि जे खालच्या शेतात टाकलं होतं ना खत, तर तिथं पण काल ट्रॅक्टरने पसरून टाकलंय खत. आणि इकडं आपल्या स्टॅलिन आणि बगीर आहेत नेपियरमध्ये.
आज पण आभाळ आलेलं आहे सगळीकडं. तर खताची गाडी सोडली, बैलांना आणले पाण्यावर आणि तिकडं आपले गावरान जनावर चरतायत नेपियरमध्ये. गावरान जरशा काय आपण सोडल्यात, फक्त बैल इकडे आहेत आणि इकडं पप्पा आहेत. हे बघा, इकडं पप्पा त्यांची राखण करतात जनावरांची. फक्त गंगा सोडायची राहिली गडबडीत. म्हणजे पप्पांनी काय केलं, आत्ता जनावरं सोडलेत, बैलगाडी सोडली आम्ही आणि जनावर सोडले चरायला. बैलांना म्हणलं लगेच पाणी पाजून घ्यावा आणि जनावरं मस्त चरतायत. चल सारजे, चल चल. ह्याला तर मस्तीच पडलेली. चल सारजे चल, चिमणे चल. चला आता मायडीला भरण्यासाठी रिक्षा आलाय, तर आता मायडीला भरायचंय. चला या रिक्षात भरायचंय आणि रिक्षा मग घेऊन जाईल तिला. तर ते उशीर झाला तिला भरायला. असं नाही की आपण ब्लॅक ह्याला द्यायला होत, ब्लॅक बिझनेसला द्यायला होत, असं नाही. ते चांगली पाळणाऱ्यालाच द्यायची. पण ते संध्याकाळी रिक्षावाल्याला भाडं होतं ना दिवसभर, त्याच्यामुळे रिक्षा संध्याकाळी आलाय.
सुटली बाई.
नाही.